उन्हाळ्याच्या दिवसातच पावसाळा सुरू झाला. जमिनीत चांगली ओल झाली. शेतकऱ्यांनी खत बी बियाण्याची खरेदी सुरू केली. त्याचवेळी अनेक हवामान तज्ज्ञ तसेच शासनाच्या वतीने शेतकऱ्यांना सूचना करण्यात आली होती की शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. मात्र पुढे काय होईल हे कोणाला माहीत नसते. आज जमिनीत ओल आहे, मग पेरायला काय अडचण, म्हणून शेतकऱ्यांनी पेरणी केली. कधी नव्हे ते शासन जो अंदाज व्यक्त करतो त्याच्या नेमके उलट यापूर्वी झाले होते. यावेळी मात्र शासनाने जे म्हटले ते खरे ठरले. पेरणी होताच पावसाने उघडीप दिली. आज पडेल उद्या पडेल म्हणता म्हणता दोन आठवडे उलटून गेले, पाऊस आलाच नाही. जमिनीच्या वर आलेल्या पिकांनी माना टाकायला सुरुवात करताच शेतकरी हवालदिल झाला. ज्यांच्याकडे थोडेबोत पाण्याचा साठा आहे त्यांनी ठिबक पद्धतीने पाणी देऊन जमिनीत ओलावा निर्माण करण्याचा प्रयत्न शेतकऱ्याकडून केला जातोय. आज सकाळपासून पुन्हा आभाळात ढग जमा झालेत. पाऊस येण्याचा हवामान खात्याने अंदाज व्यक्त केलाय. पाऊस पडला तर शेतकऱ्यांची पिके वाचतील. शेतकरी आभाळाकडे नजरा लावून बसला आहे एवढे मात्र नक्की.